मिथुन राशी। नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2024 या वर्षातील ऑक्टोबर महिन्यातील होणाऱ्या ग्रहांचं राशी परिवर्तन आणि त्याचा मिथुन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं 10 ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह तुळा राशीमध्ये विराजमान होतोय. 12 ऑक्टोबर या दिवशी शुक्र ग्रह वृश्चिक राशीमध्ये विराजमान होतोय. 17 ऑक्टोबर या दिवशी सूर्य ग्रह तुळा राशीमध्ये विराजमान होतोय. 20 ऑक्टोबर या दिवशी मंगळ ग्रह कर्क राशीमध्ये विराजमान होतोय आणि 29 ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह वृश्चिक राशीमध्ये विराजमान होतोय. मग या ग्रहांनी राशी परिवर्तन केल्यानंतर त्याचा नेमका मिथुन राशीच्या जातकांवरती काय परिणाम असेल? तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. जीवनामध्ये समस्या नाही असा मनुष्य नाही आहे, परंतु या समस्या सोडवण्यासाठी आपल्याला जर कुठल्याही प्रकारचं मार्गदर्शनाची आवश्यकता असेल, समस्या म्हणजे काय, कर्ज खूप झालंय, मुलांचं शिक्षण झालंय, कुठलं करिअर करावं, जीवनामध्ये मी नोकरी करावी की व्यवसाय करावा, त्याचबरोबर आर्थिकतेची सारखी चणचण जाणवते आहे, लग्नाचा योगच येत नाहीये, मग स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील आणि नक्की आपल्या जीवनामध्ये आनंदाचा क्षण आणतील. मिथुन राशी प्रथमस्थान, प्रथम स्थानाचा स्वामी बुध ग्रह मिथुन राशीचा हा पंचम स्थानातनं षष्ठ स्थानामध्ये विराजमान होतोय. 10 ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह तुळा राशीमध्ये येईल आणि 29 ऑक्टोबरला वृश्चिक राशीमध्ये येईल. बरं, मिथुन राशीच्या जातकांची महिन्याची सुरुवात कशी होणार आहे? प्रेमा तुझा रंग कसा, प्रेमाची प्राप्ती, आवडच्या व्यक्तीचा सहवास लाभणं, त्याचबरोबर आपल्या मनातील जी काही गोष्ट आपल्याला आपल्या जवळच्या व्यक्तीला सांगायची होती, अगदी 10 तारखेच्या नंतर जर ही गोष्ट आपण आपल्या जवळच्या व्यक्तीला सांगितली तर ती व्यक्तीसुद्धा तुमच्या विषयी खूप अशी मनातनं आनंदी होऊन जाईल असा अनुभव तुम्हाला येईल. महिन्याच्या सुरुवातीला इष्टदेवतेची केलेली कृपा ही खऱ्या अर्थानं फलं देणारी आणि आयुष्याचं एक ध्येय मार्ग निश्चित करणारी असणार आहे. विशेष म्हणजे व्यापारामध्ये अशी सुवर्ण संधी तुम्हाला या महिन्यामध्ये चालून येते आहे. आरोग्याच्या प्रश्नांवरती खऱ्या अर्थानं रोगप्रतिकारक क्षमता तुमची अतिशय चांगली असणार आहे. अगदी न थकता, न काही कुठल्याही अडचणी येता तुमच्या कामांचा जो कार्यभाग आहे हा अतिशय चांगल्या पद्धतीनं महिन्याच्या सुरुवातीलाच सुरू होईल, त्यामुळे अगदी तुम्ही प्रसन्न असाल.
आपल्या गुरूंनी दिलेल्या इष्टदेवतेच्या मंत्राचा जप आपण करा, नक्की मनाला शांतता मिळेल. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. आता या स्थानामध्ये मंगळ ग्रह विराजमान झालेला आहे 20 ऑक्टोबरपासनं आणि हा षष्ठ स्थानाचा मालक आहे, हा एकादश स्थानाचा मालक आहे. म्हणजेच काय तर लाभाचे योग तर आणलेलेच आहे मंगळ ग्रहानं, त्याचबरोबर जे जे जातक लष्करी क्षेत्रामध्ये नोकरी लागण्याच्या दृष्टीनं प्रयत्नांची पराकाष्ठा करत आहे, ज्यांना पोलीस व्हायचं आहे, ज्यांना अकॅडमीचं शिक्षण परिपूर्ण करायचं आहे किंवा जे लोक या फील्डमध्ये या क्षेत्राशी निगडीत असतील त्यांच्या जीवनामध्ये बढती, त्याचबरोबर त्यांचं प्रमोशन होणे, नोकरीला लागणे अशा अनेक गोष्टी मिथुन राशीच्या जातकांना या महिन्यामध्ये अनुभवायला येऊ शकतात. परंतु कामाकडे, नोकरीकडे, शिक्षणाकडे लक्ष देत असताना स्वतःच्या आरोग्याकडेही लक्ष द्या, ही गोष्ट तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची असणार आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलंय, शक्तीचं स्थान म्हटलंय आणि शौर्याचं स्थान म्हटलेलं आहे. मग आता या स्थानाचा स्वामी सूर्यदेवता हा 17 ऑक्टोबरला तुळा राशीमध्ये विराजमान होतोय. म्हणजेच काय, मुलांच्या संदर्भामध्ये काही उत्कर्षाचे, त्यांना नोकरी लागण्याचे असे काही चांगल्या ज्या गोष्टींच्या ज्या बातम्या आहेत ना, ह्या आपल्याला ऐकायला मिळू शकतात. त्याचबरोबर आपल्या बहिणीला, भावाला नोकरी मिळणं, त्यांच्या संदर्भात काहीतरी एखादी सुख वाटणारी एखादी घटना, गोष्ट या महिन्यामध्ये घडू शकते. संततीच्या दृष्टीनं ज्या जातकांना प्रयत्न करायचा आहे की खूप दिवस झाले विवाहाला, संतती होत नाहीये, अनेक प्रकारचे डॉक्टरी इलाज केले, मग काही दैवी उपाय किंवा एखाद्या सत्पुरुषाचं मार्गदर्शन, मग किंवा आयुर्वेदिक घेतलेली ट्रीटमेंट तुम्हाला अत्यंत लाभदायक ठरू शकते आणि त्यामध्ये तुम्ही परिपूर्ण अशा या सुखाची प्राप्ती करून घेऊ शकतात. चतुर्थ स्थान, चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. मग या स्थानाचा स्वामी हा पंचम स्थानातनं षष्ठात येतोय. म्हणजेच काय तर संपूर्ण महिनाभर शेवटचे 2 दिवस जर आपण सोडले 10 तारखेपासून तर पुढे अत्यंत लाभदायक गोष्टी, मनाप्रमाणे वास्तू घेणे, त्याचबरोबर एखादी जमीन घेणे किंवा पशुपालन करणे. जे शेतकरी आहेत त्यांना शेतीमध्ये काही अंतर्गत पीक घ्यायचं आहे, त्याचबरोबर गायींचा, गोपालनाचा काही व्यवसाय करायचा आहे, काही फुलबाग आहे, फळबाग आहे, याही गोष्टी तुम्ही करू शकतात. त्याचबरोबर मिथुन राशीचे लोक आपल्या जन्मगावी आत्ताच्या या महिन्यामध्ये भेट देऊ शकतात. पूर्वीच्या काही जमिनीच्या संदर्भातले कागदपत्रांचे काही हेरफेर असेल यामध्ये सुद्धा तुम्ही मार्ग काढू शकतात. सुंदर असा हा महिना तुमच्यासाठी असणार आहे. पंचम स्थान याला संततीचं स्थान म्हटलंय. स्वतः शुक्रदेव हे स्वतःच्याच राशीत विराजमान राहतील आणि 12 ऑक्टोबर नंतर ते षष्ठ स्थानामध्ये म्हणजेच वृश्चिक राशीमध्ये येऊन विराजमान होतील. आता पंचमेश पंचमामध्ये म्हणजे काय असतं तर मंत्रे तीर्थे द्विजे देवे दैवज्ञ भेखजे गुरु यादृशी भावना यस्य तादृशी सिद्धिर्भवती. या जातकांनी जर अशी ग्रहस्थिती असेल तर 12 तारखेच्या आत एखादी तीर्थयात्रा करणे, गंगेचं तीर्थाचं स्नान करणे, त्याचबरोबर आपल्या गुरूंना भेटणे, एखाद्या मंत्राची दीक्षा घेणे, द्विज म्हणजे एखाद्या गुरूंवरती आपली निष्ठा ब्राह्मणांवरती जर ठेवली तर नक्की ती यशाला, उन्नतीला, तुमच्या भरभराटीला लाभदायक ठरते. ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. आता षष्ठ स्थान, इथे आरोग्याच्या स्थानाचा विचार केला गेलेला आहे. इथे मंगळ ग्रहाची रास आहे. या स्थानामध्ये बुध आणि शुक्र हे काही कालखंड त्यांचा युतीचा जो आहे तो योग इथे तयार करतील. यातनं होणार काय आहे तर विशेष म्हणजे ज्या जातकांना फिल्म सिटीमध्ये काम करायचं आहे, ज्या जातकांना सिनेमामध्ये काम करायचं आहे, ज्या जातकांना संगीत आहे, गायन आहे, वादन आहे, नृत्य आहे, चित्रकला आहे किंवा अजून काही स्वतःचा छंद जोपासायचा आहे, त्या दृष्टीने अतिशय सुंदर असा मार्ग त्यांच्यासाठी मोकळा होतो आहे. सप्तम स्थान, सप्तम स्थानाला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलं गेलंय. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा व्ययात गेलेला आहे. आपल्या विवाह निश्चितीचे योग आहेच या महिन्यामध्ये, चिंता करण्याचं कारण नाही आहे. फक्त आपल्याला जो जीवनसाथी आपण जवळच्या गावाजवळचा शोधतोय तो तर थोडंसं दूरचं स्थळ मिळणे किंवा मग आपल्या मनासारखं नाही थोडंसं आपल्याला कॉम्प्रोमाइज करावं लागणे, मग त्यावेळेला मन अस्थिर होतं ना की करू की नको करू, तर नक्की तुम्ही करा. एकनिष्ठ आपल्यावरती विश्वास ठेवणार असा जीवनसाथी आपल्याला लाभू शकतो. भागीदारीत काही व्यवसाय जर आपण सुरू करताय तर 10 वेळेला विचार करा, मग निर्णय घ्या. आपल्याला त्यातनं फायदा काय होऊ शकतो, तोटा काय होऊ शकतो. थोडासा मानसिक त्रास तुम्हाला त्या गोष्टीमध्ये जाणवू शकतो. तो जर सहन करण्याची तुमची क्षमता आहे तर नक्की पुढे चला, हे सांगणाराही हा महिना आहे. अष्टमस्थान, अष्टमस्थानाला आपल्या आयुष्याचं अत्यंत महत्त्वाचं स्थान संबोधलं गेलेलं आहे. मग या स्थानाचा स्वामी शनिदेवता भाग्यात गेलेला आहे. हा जर शनी आहे आणि तो भाग्यात गेलेला आहे तर नेहमी लक्षात ठेवायचं की तुम्हाला तो जमिनीची प्राप्ती करून देतो, वडिलोपार्जित तो धन देतो, त्याचबरोबर आपल्या पितरांची आपल्यावरती विशेष अशी कृपा प्राप्त असते. फक्त शनिदेव सांगतात की तू कर्म करत राहा, कर्मण्ये वाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. म्हणजे काय, तू कर्म जर केलं तर तुला काही कमी पडणार नाहीये. परोपकार करा, परोपकार ते पुण्य आणि परपीडा ते पाप. कारण नसताना एखाद्याला जर तू त्रास दिला तर दोषाचं कारण तुम्हाला अनुभवायला मिळू शकतं. भाग्येश भाग्यामध्ये आहे, त्यामुळे तुमचं मन अत्यंत एकाग्र होईल. परदेशात जाण्याची संधी निर्माण होईल. व्यापार उद्योगाच्या दृष्टीने एक मोठ्या संधी तुम्हाला चालून येतील. मोठ्या लोकांच्या भेटीगाठी होतील, देशांतर्गत प्रवास होतील. अशा अनेक गोष्टींची रेलचेल तुम्हाला या महिन्यात अनुभवायला मिळेल. म्हणजेच काय की आपल्या मागे कामाचा धबडगा अत्यंत जास्त प्रमाणात असल्यामुळे थोडीशी आपली धावपळ या महिन्यामध्ये होईल.
दशमस्थानाला कर्मस्थान म्हटलं गेलंय. मग या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा व्ययात गेलेला आहे. केलेल्या कर्माला ज्या वेळेला व्ययाची जोड मिळते म्हणजे तुम्ही पैसे कमवायचे आणि ते पैसे खर्च करायचे. मग अशा वेळेला काय असतं की आपल्याला आपल्या खिशाचा अंदाज घेता आला पाहिजे ना, की मग नुसतं करायचं म्हणून करायचं आहे का आपण? असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ. वाईट लोकांशी संग केला की तुमच्यावरती तर संकट उद्भवणार आहे ना. मोठेपणा कशाला करायला जात आहे? कमवलेल्या पैशाचा उपयोग करा हे सांगणारा हा महिना आहे. नाही तर लक्षात ठेवायचं की लोक पायी चालू देत नाही, घोड्यावर बसू देत नाही. पैसे मिळाले सांगतील तुम्हाला, सल्ला देणारे खूप लोक आहेत. शांत संयमानं निर्णय घ्या, पुढे चला हे सांगणारा महिना आहे. एकादश स्थान याला लाभस्थान म्हणतात. मग या लाभस्थानाचा स्वामी मंगळ हा देवता 20 ऑक्टोबरला कर्क राशीमध्ये जाऊन विराजमान झालेला आहे. मग आता 20 ऑक्टोबरला ज्या वेळेला तिथे मंगळ जाईल, 3 दृष्टी आहे मंगळ ग्रहांना, त्यांची चौथी जी दृष्टी आहे या स्थानावरती जर आपण अत्यंत बारकाव्याने जर बघितली तर ती विशेष करून पंचम स्थानावरती त्यांची दृष्टी येते. म्हणजेच काय की आपण जर जोरानं, रागानं, क्रोधानं जर बोललो तर आपला जवळचा व्यक्ती, आपल्यावरती प्रेम करणारा व्यक्ती दुखावल्याशिवाय राहणार नाही. म्हणून गोड बोलून आपला कार्यभाग साधा ही गोष्ट महत्त्वाची आहे. या व्ययस्थानातला जो काही ग्रह आहे तो गुरुग्रह इथे विराजमान आहे आणि स्वामी जो आहे शुक्र या स्थानाचा हा षष्ठ स्थानामध्ये आलेला आहे. 6, 8, 12चा स्वामी जर 6, 8, 12 पडला असेल तर तिथे विपरीत नावाचा राजयोग होतो. मग हे शुक्रदेव 12 ऑक्टोबरला राशी परिवर्तन करून षष्ठात येत आहे. मग 12 तारखेनंतर हा योग ऍक्टिव्हेट होणार आहे. म्हणजेच काय तर आपली बदली होऊ शकते, कामाच्या ठिकाणावरनं प्रवास जास्त करावा लागू शकतो, कामाच्या ठिकाणी तूतू मेमे होऊ शकते, कामाची जबाबदारी जास्त मिळू शकते. मान्य आहे ना, थोडा त्रास होणार आहे ना, परंतु प्रगती होत असेल तर सहन करायला शिका. आणि जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, मोठेपणा प्राप्त होतोय ना, मग समस्या संकट जर त्रासदायक असतील तर त्यातनं मार्ग काढा हे सांगणारा हा महिना आहे. मिथुन राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 4 आहे, शुभ रंग तुमच्यासाठी चंदेरी आहे. कुठले दिवस तुमच्यासाठी शुभ आहेत तर 1 तारीख, 2 तारीख, 29 तारीख आणि 30 तारीख आपल्यासाठी अत्यंत शुभ आहे. अशुभ दिवस कुठले आहेत आपल्यासाठी तर 23 तारीख, 24 तारीख आणि 25 तारीख आहे. आपल्यासाठी या महिन्यामध्ये जे ग्रहांचं अशुभत्व किंवा आपल्याला जो त्रास होणार आहे ते अशुभत्व कमी व्हावं आणि शुभत्व आपल्याला
करून.
नाही, एक मिनिट बंद करणे.
अशुभ ग्रहांचं अशुभत्व कमी होण्यासाठी आणि आपल्याला चांगल्या सुखांची प्राप्ती होण्यासाठी कुठे हे चालू आहे का? अशुभ ग्रहाचं या महिन्यामध्ये अशुभत्व कमी व्हावं आणि त्यांचं आपल्याला शुभत्व प्रदान व्हावं यासाठी मंत्र देतो. ओम ह्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी वासुदेवाय नमः या मंत्राचा आपण जप करा. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.